मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. काही तांत्रिक कारणांमुळे लाडक्या बहिणींना पैसे देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली आहे. मार्च महिना सुरू झाला, पण अद्यापही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये. यावर आता मंत्री आदिती तटकरे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या हातातील योगदंडाचे प्रतीक असलेले मानाचे दोनही नंदीध्वजांची पदयात्रा रविवारी दिनांक 2 मार्च रोजी एकदा भक्तलिंग हर्रबोला हर्रचा जयघोष करत सोलापूरहून श्रीशैलकडे मार्गस्थ झाली. ही पदयात्रा 26 दिवसांची असून गुरु मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठी सुमारे 600 किलोमीटरचा प्रवास करून श्रीशैल येथे दाखल होणार आहे. यंदा मानकरी सागर हिरेहब्बू यांच्या नेतृत्वाखाली 150 भक्तगणांसोबत ही पदयात्रा निघाली आहे. श्रेयस अय्यरच्या अर्धशतकी तडाख्यानंतर वरुण चक्रवर्तीच्या 5 बळींच्या जोरावर भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत रविवारी झालेल्या गटफेरीतील अखेरच्या सामन्यात न्यूझीलंडवर 44 धावांनी विजय नोंदविला. या सामन्यात भारताने 50 षटकात 9 बाद 249 ही आव्हानात्मक धावसंख्या उभारल्यानंतर न्यूझीलंडला 45.3 षटकात 205 धावांवर गुंडाळले. या विजयासह टीम इंडियाने अ गटातून गुणतालिकेत अव्वल स्थान प्राप्त केले असून आता त्यांचा मंगळवार 4 मार्चला पहिल्या उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियाशी सामना होणार आहे. तर 5 मार्चला दक्षिण आफ्रिका न्यूझीलंडशी दुसऱ्या उपांत्य लढतीत भिडणार आहे. पुणे पोलिसांनी चंदन तस्करीचा ट्रक पकडला असून आता या तस्करीच्या मास्टरमाइंड वा म्होरक्यापर्यंत पोहोचण्यासाठी तपास सुरू आहे. कर्नाटकची राजधानी असलेल्या बंगळुरूहून मुंबईच्या दिशेने निघालेले कंटेनर भरून चंदन जप्त करण्यात आले आहे. आता या चंदन तस्करीच्या सिंडिकेट मेंबरचा शोध सुरू झालाय. या प्रकरणी पुण्यातील पोलिसांनी सध्या चालकासह एकाला ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून प्राथमिक चौकशी करण्यात येत आहे. स्वारगेट बस स्थानकात एका 26 वर्षीय मुलीवर बलात्काराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या घटनेने महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. जळगावमधील मुक्ताईनगरमध्ये यात्रेसाठी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आणि त्यांची मुलगी आल्या होत्या. या यात्रेमध्ये काही टवाळखोर मुलांकडून खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यात आली. या घटनेनंतर अहिल्यानगरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. हा प्रकार समजताच मंत्री रक्षा खडसे यांनी आक्रमक पवित्रा घेत महिलांसह थेट अहिल्यानगर पोलीस ठाणे गाठले. घोरपड या वन्य प्राण्याच्या गुप्तांग तस्करी प्रकरणी आज रविवारी solapur रेल्वे स्थानक येथे 3 जणांना अटक करण्यात आली आहे. वन विभाग solapur यांच्या कार्यालयाने ही कारवाई केली आहे. विठ्ठल सुग्रीव पाटोळे वय 29, सुग्रीव रंगनाथ पाटोळे वय 60, दोघे राहणार पिंपळा तालुका वडवणी जिल्हा बीड, बाळासाहेब लक्ष्मण डोरले वय 34 राहणार चिखल जिल्हा बीड अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.
त्यांना पकडून ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे 151 घोरपडींचे गुप्तांग सापडले आहेत. सदर गुन्हेगार सराईत असून त्यांच्याकडून यापूर्वीही असे गुन्हे झाल्याचे समजते. आजपासून राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी सत्ताधारी नेत्यांवर हल्लाबोल करण्यास सुरुवात केली आहे. कारण शरद पवार गटाचे गटनेते जितेंद्र आव्हाडांची विधिमंडळातील एंट्री चांगलीच गाजली. जितेंद्र आव्हाड चक्क हातात बेड्या घालून विधिमंडळात आले. त्यांच्या या कृतीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. सोलापूरकरांच्या विमानसेवेची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. या महिना अखेर होटगी रस्त्यावरील विमानतळावरून solapur मुंबई अथवा solapur गोवा या दरम्यान विमान उड्डाण करणार आहे. फ्लाय 91 या एअरलाइन्स कंपनीने सेवा देण्यासाठी तयारी दर्शवली आहे. यासंबंधीच्या कराराची पूर्तता करण्यात येत असल्याचे विमानतळ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. विमानसेवा सुरू करण्याच्या दृष्टीने जिल्हा प्रशासन व महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाने वेगाने हालचाली सुरू केल्या आहेत. जिल्ह्यातील पहिली ते आठवीच्या 1,81,676 विद्यार्थ्यांना दुसऱ्या गणवेशाचे वाटप झाले. 9,747 विद्यार्थ्यांना पुढील आठवड्यात गणवेशाचे वाटप होणार असल्याने अद्यापही 9,747 विद्यार्थी दुसऱ्या गणवेशापासून वंचित राहिले आहेत. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने solapur शहरात स्वच्छतेची मोहीम राबवण्यात आली. 4486 श्री सदस्यांच्या सहभागातून झालेल्या या स्वच्छता मोहिमेत 46.4 चौरस किलोमीटर क्षेत्रातून सुमारे 200 टन कचरा उचलण्यात आला आणि अवघ्या 2.5 तासात परिसर चकाचक झाला.